आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
आज या ठिकाणी आपण सांगोला शहरातील स्मशानभूमीमध्ये गेले अनेक वर्ष सातत्यानं श्रीमंताची तर दीपावली होतेच होते, परंतु विकासाच्या कोसो दूर बाहेर असणाऱ्या गरीब कुटुंबाची दीपावली आणि त्यातल्या त्यात स्मशानभूमीमध्ये राहणाऱ्या गरीब कुटुंबांच्या बरोबर केली जाणारी माणुसकीच्या मानवतेच्या नात्यानं अंतकरणातून या ठिकाणी ज्यांना जाण भान आणि बांधिलकी आहे असे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी खरं तर एकत्रित येऊन आज गेली 7-8 वर्ष सांगोला शहरामध्ये प्रामाणिकपणानं स्मशानभूमीमध्ये राहणारे आमचे लक्ष्मणराव घनसरवाड आणि त्यांचं जे कुटुंब आहे ते कुटुंब अतिशय या ठिकाणी असणाऱ्या प्रामाणिकपणाची सेवा आज सांगोलकरांना देत असतानाच आज इथं कुठल्याही पद्धतीनं कसल्याही पद्धतीची जर अडचण आली तर लक्ष्मणरावांनी या ठिकाणी रात्री अपरात्री म्हणजे मग 12 वाजू द्यात, 2 वाजू द्यात, अशा वेळेला सुद्धा या ठिकाणी एक फोन आला तर त्या फोनला या ठिकाणी खऱ्या तर प्रत्युत्तर देऊन 24 तास या ठिकाणी अविरतपणे सेवा देणारा हा माणूस गेली 7-8 वर्षे सांगोलकरांना या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणानं आणि विश्वासानं सेवा देत आहेत. आणि त्याचबरोबर त्यांचं कुटुंब आणि मग हे कुटुंब या ठिकाणी सांगोले शहरामध्ये राहत असतानाच आमच्यासारख्या सर्व समाज जीवनामध्ये असणाऱ्या कार्यकर्त्यांशी त्यांचा असणारा मैत्रीपूर्ण जो संबंध आहे त्या संबंधाला जोडून परिवर्तनवादी विचारधारेच्या चळवळीत काम करणारा एक कार्यकर्ता आणि त्या अनुषंगानं स्मशानभूमीमध्ये राहत असतानाच आज खरं तर स्मशानातली दिवाळी म्हटल्यानंतर आज अनेकांना त्याचं वेगळं अप्रूप वाटतं, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा आज खरं त्या पद्धतीने जर आम्ही विचार केला तर अज्ञान, अंधश्रद्धा, रूढी, परंपरा या गर्तेतून या ठिकाणी समाजानं आता बाहेर आलं पाहिजे. स्मशानाकडे या ठिकाणी आज वेगळ्या नजरेनं आज लोक पाहतात. खरं तर मृत्यू हा सुखासाठी आहे, म्हणजे मृत्यू हा खरंच सुखासाठी आहे, जीवन हे कष्टासाठी आहे, परंतु माणूस मृत्यूला घाबरतो, त्यातल्या त्यात स्मशानाला घाबरतो. स्मशानाजवळवरून जर जाणारा माणूस असेल तर स्मशानाकडे या ठिकाणी तोंड करत नाही, परंतु आज आपल्या लहान बाळांना घेऊन, आपल्या धम्मपत्नी बरोबर आपल्या असणाऱ्या मुलाबाळांना घेऊन हा माणूस या ठिकाणी स्मशानामध्ये मग अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, अशा पद्धतीनं लोकांच्या डोक्यामध्ये जे अज्ञान आहे ते अज्ञान हा माणूस या ठिकाणी प्रत्यक्षरित्या आज खरं तर या ठिकाणी कृतीतून समाज जीवनाला सांगू शकतो की स्मशानात कुठल्याही पद्धतीचं कसलंही या ठिकाणी भूत नाही. जिवंत माणसंच ही खरं भूतं असतात, परंतु या ठिकाणी मेलेली माणसं ही भूतं असू शकत नाहीत, कारण ही माणसं रात्री अपरात्री आपल्या लहान बाळा समेत या ठिकाणी या कुटुंब घेऊन स्मशानभूमीमध्ये राहतात. आणि म्हणून या गरिबांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला आनंद वाटतो. आणि म्हणून आम्ही परंपरेला छेद देत या ठिकाणी आज स्मशानभूमीमध्ये प्रत्येक वर्षी दीपावली साजरी करतो. मानवतेचा धागा जोडून आम्ही जात असताना माणुसकीच्या नात्यानं हे नातं जोडणं आम्ही पण आमचं या ठिकाणी कर्तव्य समजलं आहे. आणि या कर्तव्यपोटी आज खरं तर महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा या ठिकाणी पूर आला. या पुरामध्ये शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालं, त्यातल्या त्यात गरीब, वंचित, उपेक्षित, भटक्या विमुक्तांच्या तर या ठिकाणी घरामध्ये अक्षरशः पाणी प्यायला एखादा ग्लास सुद्धा शिल्लक राहिलेला नाही किंवा अंगावरती एखादं कपडा घ्यायचा म्हटला तर तो सुद्धा या ठिकाणी शिल्लक राहिला नाही. अशा वेळेला या ठिकाणी शासनाची जबाबदारी आहे, या ठिकाणी केंद्र शासनाबरोबर महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे, परंतु शासन अशा शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, भटक्या विमुक्तांच्याकडे आज डोळे झाक या ठिकाणी करताना दिसत आहे. आणि म्हणून आज खरं तर सामाजिक सोय संस्था आज खरं तर पुढे येताना दिसत आहेत. आणि अशा संस्थेच्या या ठिकाणी माध्यमातून मला अभिमान वाटेल सांगायला की अस्तित्व सामाजिक संघटना आज खरं तर सोलापूरच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन खरं तर या ठिकाणी शहाजी दादांनी त्यांची टीम आज प्रत्येकाच्या घराघरामध्ये आज खरं तर त्यांनी दीपावलीचा पहिला दिवा खरं तर त्यांनी लावलेला आहे. यानंतरच्या काळामध्ये आमच्या मुंबईवरून खास अरुण भाऊ यांच्या या ठिकाणी जिजाऊ प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मुंबईवरून सांगोल्या आणि सोलापूरमध्ये आले, त्यांनी सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं गोरगरिबांचं हे दुखणं वाटून घेतलं. आणि खरं त्यांच्या सुद्धा या ठिकाणी आमच्या आपुलकी प्रतिष्ठान असेल, आमचे प्रथम एज्युकेशन फाउंडेशन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेती विकास संशोधन असेल, शिवप्रेमी तरुण मंडळ असेल, बापूसाहेब भाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत, समन्वय समितीचे सदस्य आमचे दीपकराव बनसोडे या ठिकाणी उपस्थित आहेत, इथं हाके साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत, आमचा साईनाथ बनसोडे आणि समाधानजी जावीर या आमचा सोपान बनसोडे यांच्या समेत आज खरं तर आमचा अतुल ठोकळे मला या सगळ्यांच्या समेत आज या ठिकाणी वंचितांची या ठिकाणी असणारी वंचिताच्या दारी एक पंक्ती अशा पद्धतीच्या पण या ठिकाणी उपक्रमा अंतर्गत आज अनेक कुटुंबांची या ठिकाणी दीपावली आपण साजरी करत असताना परंपरेनं या ठिकाणी स्मशानभूमीकडे पाहताना जो या ठिकाणी आपला जो आहे तो विचार या ठिकाणी बदलला जातो, तो विचार परिवर्तनवादी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून बदलावा या पाठीमागची भूमिका घेऊन आज खरं तर आम्ही सातत्यानं आज ही दीपावली या ठिकाणी साजरी करतो.
आम्ही सगळे या ठिकाणी गरीब कुटुंबामध्येच आपण सगळे आम्ही राहणारे आहोत, परंतु गरीबाला गरिबाची जाणीव राहते आणि अंतकरणातून या ठिकाणी गरिबाची जाणीव ठेवणारी ही सगळी माणसं एका फोनच्या या ठिकाणी असणाऱ्या एका फोनवरती आम्ही सगळी एकत्रित आलो आणि अशाच मध्ये या ठिकाणी दानशूर पद्धतीनं आपल्या दानत्वाच्या दातृत्वाच्या भावनेतून आज खरं तर या ठिकाणी ही सगळी मंडळी आपल्याकडे आहे तो घासातला घास या ठिकाणी आपल्याबरोबर असणाऱ्या आपल्या सवंगड्याबरोबर या ठिकाणी खऱ्या अर्थानं तो त्याला दिला पाहिजे आणि त्याच्या या ठिकाणी तोंडामध्ये आनंदाचा घास घालून त्याची सुद्धा या ठिकाणी आपण दिवाळी अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी केली पाहिजे. आणि म्हणून स्मशानामध्ये राहणारा आमचा या ठिकाणी असणारा हा आंबेडकरी आणि शिवरायांच्या या ठिकाणी विचारधारेनं प्रेरित झालेला आमचा या ठिकाणी हा जो कार्यकर्ता आहे तो परिवर्तनवादी कार्यकर्ता आहे आणि गेली अनेक वर्ष सातत्यानं सांगोलकरांची प्रामाणिकपणा, निष्ठेनं, निस्वार्थ भावनेतून या ठिकाणी सेवा करणारा हा कार्यकर्ता आज लक्ष्मणराव घरसरवाडा आणि त्यांचं कुटुंब या ठिकाणी आज इथं उपस्थित आहे. त्याच्याबरोबर त्यांच्या धर्मपत्नी आहेत, त्यांचे या ठिकाणी मुलगी ॲडव्होकेट या ठिकाणी आमची नेहा या निमित्ताने या ठिकाणी त्यांची मुलगी इथं उपस्थित आहे आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही या ठिकाणी असणारी ही स्मशानातली दिवाळी आज आपण या ठिकाणी इथं साजरी करतोय. या निमित्तानं या ठिकाणी इथं जे काही गोडधोड आणलेलं आहे, काय शहाजीदादांनी त्यांच्या संस्थेकडून आज त्यांना दिलेली या ठिकाणी कपडे आज त्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. हे म्हणजे सांगायचं काम नाही, परंतु गरिबाची जाणीव गरीब ठेवू शकतो हे देतोय म्हणजे आम्ही काही उपकार करत नाही, परंतु गरिबाच्या जाणीवेतून माणुसकीच्या प्रेमाच्या या ठिकाणी धाग्यामध्ये अशी आपण सगळी माणसं गुंफली गेलो पाहिजेत. त्याच्या पाठीमागचा हात
तो सुद्धा हळूहळू बदलतो आणि एका चांगल्या रीतीने एक वेगळं कनेक्शन आमच्यासोबत सांगोलकरांचं निर्माण होते. त्यामुळे धन्यवाद देते आणि तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.